एवढे भजन म्हणून म्हणून बेजार आहे बिचारे. तुम्ही काय पोटातलं पाणी हलवून दिलं नाही माया आतापर्यंत. आपण भजन करू एक दोन मिनिट, अहो नंतर करू, आताच नाही. अं, तसं वेळ झालाय म्हणा भजन करायचा. ऐका, लक्ष देऊन ऐका. चला, भजन जर करायचं असेल ना तर जवानपणामध्ये करा, म्हातारपणामध्ये काहीही करता येत नाही आणि एवढं सोबत नेता येतंय. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं बाबा येथे भजन प्रमाण आणि एवढं तुमच्या सोबत येणार आहे. करा हरी भक्ती परलोकी कामा, सोडविल यमा पासोनिया, आ सोडविल यमा पासोनिया, यमा पासोनिया. यमापासून तुम्हाला ही हरिभक्ती सोडवते आणि परलोकी सुद्धा कामाला येते. त्याच्यामुळे एक काम करा, तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोर पण जाळावे ते. म्हणले महाराज भजन केल्यावर काय होते? तुकाराम महाराजांना सांगितलं देव अंगीकार करते. आणि एकदा देवानं अंगीकार केला ना बाबा, जीवनामध्ये कितीही निंदे जरी असला ना वंद्य होते, अभंगाचं परिवर्तन.
अंगीकार